नवी मुंबईत पहिल्यांदाच नवी मुंबई बंजारा समाज सेवा संस्थेच्या वतीने संत श्री सेवालाल महाराज यांचा भव्य जयंती उत्सव साजरा करण्याचे नियोजन करण्यात आले संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशी जयंती तेवीस फेब्रुवारी रोजी थाटा मातात संपन्न होणार आहे कोपरखेड येथील संत सेवालाल महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत भव्य रॅली काढण्यात येणार असून या रॅलीमध्ये पारंपरिक पोशाख प्रदान करून बंजारा समाजातील महिला सहभागी होणार आहेत ज्यामध्ये परराज्यातील महिलांचा देखील समावेश असणार आहे यासोबतच बंजारा वाद्य बंजारा नृत्य करत ही रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात येणार आहे रॅलीनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मान्यवरांच्या हस्ते संत सेवालाल महाराज यांना भोग लावण्यात येतील त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात संत सेवालाल महाराज यांच्या फोटोवर पुष्पवृष्टी करत नगारा वाजवण्यात येईल या सोबतच मान्यवरांचे मार्गदर्शन होणार असून या कार्यक्रमाला नवी मुंबई शहरातील पाच पेक्षा अधिक बंजारा समाजातील नागरिक उपस्थित राहतील अशी माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आले आली संत महाराज चो इथून आम्ही सुरुवात करणार आहे बंजारा समाजचा जो पारंपारिक म्हणजे त्याला म्हणतात डफडा बंजारा वाद्य बंजारा वेशभूषा आणि त्या ट्रॉलीमध्ये महाराज आमचे बसणार आहेत संत शेवलाल महाराज आणि डीजे आहेत बेंजो आहेत नृत्य करणारे समाजाचे आणि कर्नाटक व स्पेशली कळकुरी पाचिलगीतून आमच्या एक पंचवीस लोकांची एक लेडीज महिला मंडळ तिथे नृत्य आणि डान्स करणार आहेत की आमचं सर्व जो समाज नवी मुंबई बंजरा समाजचा जो संघटना आहे सर्व ठाणे बसून बेलापूरपर्यंत आम्ही एकत्र येऊन ही जी जयंती साजरी करतोय याच्यामध्ये प्रथम आमच्या समाजाचं धर्मगुरु इथे येणार आहे मंत्री येणार आहेत आमचे देखावे वेशभूषा आमचे समाजाचे वेग वेगवेगळे वेग आमच्या समाजाचे वेगवेगळे मंत्री अधिकारी ऑफिसर समाज बांधव लहान मोठे सर्वांना इथं साजरी करून सेवालाला मी इथं पूजा करणार आहोत महाप्रसाद ठेवलेला हो आहे आणि हे सर्व करून आम्हाला एवढं चांगलं आनंद वाटतं की आमचा समाज आज कुठंतरी आम्ही पहिले बघत होतो कुठंतरी एका कोपऱ्यामध्ये जयंती साजरी करत होता हे आज एवढ्या मोठ्या प्रमाणे व्हा याला महारेलीच्या स्वरूपामध्ये आम्ही आम्ही आमचा हा समाजाचा हा एकदम सोळा हवा आम्ही आनंदाने साजरी करणार आहोत आमच्या बंजारा समाजाची जी सामाजिक संस्था आहे नवी मुंबईची ह्या संस्थेच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नवी उममध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या सर्व आमच्या समाज बांधवांना मी आवाहन करेन की त्यांनी मोठ्या संख्येने वृद्ध सर्वांनी या कार्यक्रमात यावं कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी जेणेकरून समाजाची एकजूट आणि या माध्यमातून समाजातल्या विविध भागातल्या म्हणजे महाराष्ट्रातून कर्नाटक आंध्र किंवा भारतातून बऱ्याच भागातली पंजारा समाज इथे राहतात पण एकमेकांचा परिचय नाही तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण एकमेकांशी होईल वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सगळे कार्यरत आहेत तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा एकमेकांना मदत होईल ह्या माध्यमातून आमच्या समाजाने जो हा एक निर्णय घेतलेला आहे एक शेवालाल महाराज जयंती सप्ताह साधारण ही जयंती आम्ही संपूर्ण भारतात आमचा समाज पंधरा फेब्रुवारी ह्या तारखेला आम्ही मनवतो पण आम्ही यावेळी वेगळा निर्णय घेतला शिवाय काही ठिकाणी एक सत्ता म्हणून हा वेगवेगळ्या तारखांना आम्ही करतो तर तशाच प्रकारे आम्ही सुद्धा नवी मुंबईमध्ये एक वेगळ्या तारखेला अनेक भागामध्ये पंधरा तारखेला कार्यक्रम होत असतो त्या कार्यक्रमांना डिस्टर्ब न करता मग सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करण्याचा आम्ही योजना केलेली आहे आम्ही संत सेवालाल महाराजांची जयंती एक आ, उद्देश व पुढच्या येणाऱ्या पिढीला एक समाजाच्या पिढीला एक संदेश म्हणून एक त्यात पण एक हेतू आहे आमचा आज आमचा समाज बंजारा समाजांची ओळख जी आहे लोकांच्या म्हणजे इतर समाजांच्या त्यांचं उठणं बसणं आमच्यासोबत असतंच पण त्यांना हे नाही कल्पना आहे की बंजारा समाज आज किती माघार आहे आणि किती पुढं आलेला आहे तर तो, तो एक दिसून त्या ठिकाणी येईल ही खूप अपेक्षा आहे आम्हाला की आज बंजारा समाजाचे आज गव्हर्मेंट जॉब प्रायव्हेट जॉब एका मोठ्या मोठ्या पदावरती कार्यरत आहेत आज सगळेच मान्यवर त्या व्यासपीठावर येणार आहेत तर त्यांचं मार्गदर्शन लागेल तर युवा पिढीला एक चांगला संदेश जाईल हीच विनंती आणि हे हा एक मेसेज देण्यात येईल आपण जो नवी मुंबई बंजारा समाज सेवा संस्था जो आपण इ एक आचे तर अंग काम करा अन असो ही करा की आपण से किरेचा अन आणि जयंती करेल कतो आपण से लोक एक वेणू एकता એકતા સારું જમા વેણું સે સેન ધર વિનંતી કરું છું કે જયંતિ સારું શેર સહભાગ વેણો અને શેર હાજર રહેણું જય જય જયારે